नमस्कार मित्रांनो, दामिनी ही मालिका खूपच मोठ्या प्रमाणात लोकप्रिय झाली होती. या मालिकेत दामिनीची भूमिका साकारणारी प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच प्रतीक्षा लोणकर या आहेत. त्यांची दामिनी ही मालिका एवढी लोकप्रिय झाली की त्यांना आजही दामिनी या नावाने ओळखले जाते. अभिनेत्री प्रतीक्षा लोणकर यांनी अनेक मालिका, नाटक तसेच चित्रपटामध्ये काम केले आहे. त्यांचे अर्थ नावाचे नाटक प्रचंड गाजले आहे. तसेच बंधनी, पिंपळपान, वसुधा, स्वराज्यरक्षक संभाजी अशा गाजलेल्या मालिकेत उत्तम भूमिका साकारल्या आहेत. अशा या सुंदर व ग्लॅमरर अभिनेत्रीची मुलगी कोण आहे, काय करते ते पाहूया. तर मित्रांनो, प्रतीक्षा लोणकर यांनी प्रशांत लोणकर यांच्याशी विवाह केला आहे. या जोडप्यांना रोजी नावाची मुलगी आहे. प्रतीक्षा या त्यांची फोटो सोशल मीडियावर शेअर करताना दिसतात. प्रतीक्षा लोणकर यांची मुलगी रोजी देवकी आईसारखी दिसायला सुंदर दिसते. प्रतीक्षा लोणकर सध्या अबोली मालिकेत पाहायला मिळत आहे. या मालिकेत सुद्धा चाहत्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. तर मित्रांनो, प्रतीक्षाची मुलगी कलाक्षेत्रात यावी असे प्रेक्षकांना वाटत आहे. अशा या सुंदर मायलेकीची जोडी तुम्हाला आवडते का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.